राज्य सरकारनं एसटी कर्मचाऱ्यांना एक धक्का दिलाय. महामंडळानं आर्थिक कोंडीचं कारण देत मार्च महिन्याचे 56% वेतन हे कर्मचाऱ्यांना देण्याबाबतचा निर्णय घेतलाय. शिल्लक रकमेबाबत तोंडी आदेशात काही स्पष्ट नाहीये, त्यामुळे एसटी कामगारांच्या विविध संघटना संतापलेल्या आहेत. यंदा कमी निधी मिळाला असतानाच महामंडळाकडून एसटी बँकेला 40 कोटी रुपये इतकी रक्कम कर्मचाऱ्यांच्या कर्जापोटी द्यावी लागली. त्यामुळे महामंडळाकडे निधीची कोंडी ही जास्तच वाढलेली आहे.
तुकड्या तुकड्यांनी भीक देणं आता चालू केलंय का, अशा भावना एसटी कर्मचाऱ्यांच्या आहेत. माझं नम्र विनंती आहे की एसटी कर्मचाऱ्यांचा आता सरकारने आणि प्रशासनानं अंत बघू नये. एसटी कामगारांची जर सटकली तर सगळ्यांना महागात पडेल, कारण महिनाभर घाम गाळतोय आम्ही एवढ्या टेम्परेचरमध्ये, 65 लाख लोकांना रोज सुरक्षित सेवा देतोय, नेमकं आम्हाला देतानाच कुठं अडचण निर्माण होती याचा प्रश्न आम्हाला सुटत नाही. तेव्हा आम्हाला विनंती आहे, आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, परंतु सगळ्या कॅटेगरीचं सगळ्या घटकांचं भलं बघत असताना जो कष्ट करतोय कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याला 100% पगार देण्याचा निर्णय आजच्या आज तातडीने घेतला गेला पाहिजे, अन्यथा आमचा संघर्ष अटळ आहे, एवढा इशारा मी सरकारला आणि प्रशासनाला आपल्या माध्यमातून देतोय.